आणि आता या सगळ्यांचं कौतुक करण्यासाठी आजचे आपले प्रमुख पाहुणे माननीय राजसाहेब ठाकरे यांना मी विनंती करते की त्यांनी मंचावर यावं. कलेचा एक वारसा जे स्वतः आज पुढे घेऊन चालले आहेत, ज्यांच्या घरी संगीत होतं आणि ते आजही पुढे चालू आहे. मी चित्रपटाचे प्रस्तुतकर्ते सौरभ गाडगीळ यांना विनंती करते की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन राजसाहेबांचं स्वागत करावं. यानंतर मी सगळ्या कलावंतांना थोडंसं पुढे येण्याची विनंती करते. एक फोटो सगळ्यांचा. हे.
आज बाबूजींवरचा चित्रपट, त्याचा ट्रेलर आज लॉन्च झाला. माझ्या हस्ते काय होतात मला माहीत नाही, पण प्रेमापोटी असेल असं मी समजतो. खरं तर योगेश देशपांडे त्या दिवशी माझ्याकडे आले आणि मला त्यांनी सांगितलं की अशा प्रकारचा बायोपिक आम्ही बाबूजींवरती करतोय. खूप कमी लोक आहेत अशी की ज्याच्यावरती बायोपिक होऊ शकते. आता ही बायोपिक कशी झाली मला कल्पना नाही, पण गाडगीळ, मी आपल्याला एक गोष्ट सांगतो ह्यांची, दागिना दिसेल तिकडे गाडगीळ पोचतात एवढं नक्की माहिती मला. त्याच्यामुळे उत्तम चित्रपट झाला असावा. बाबूजींबरोबरचा माझा फारसा सहवास मला फार मिळाला नाही. समोर पाहणं हे अनेकदा झालं. म्हणजे माझ्या वडिलांशी गप्पा मारताना झालं, त्या ब्राह्मण सहाय्यक संघाच्या गल्लीतनं जाता येता नेहमी बाबूजी दिसायचे. तिथे एक समोर एक बाबूजींच्या घराच्या समोर एक पामार्ट म्हणून एक स्टुडिओ होता, माईदेव आणि परचुरे. तर तिथे मला लहान असताना मला वडील घेऊन जायचे, तिथे अप्रतिम पेंटिंग करायचे ते, बरोबर त्याच्या समोर बाबूजी असायचे. आणि मग अनेकदा माझे वडील तिथे गेल्यावरती बाबूजी खाली यायचे आणि मग त्यांच्यामध्ये जे काही संवाद व्हायचा, गप्पा व्हायच्या, तेवढंच पाहणं मला असं वाटतं माझ्या अनुभवात आलं, याच्या पलीकडे आलं नाही. परंतु एक प्रसंग <clears throat> बाबूजींची गाणी काय होती, बाबूजी काय होते, किंवा एक अशा प्रकारचा एक प्रसंग मला अनुभवायला मिळाला. आणि तो म्हणजे दीदींची 75 होती आणि त्या 75 निमित्त अंधेरी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सला कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला बरेच जण होते. मी होतो, उद्धव होता, अर्थात दीदी होत्या.
पण लालकृष्ण अडवाणीजी तिकडे त्या कार्यक्रमाला आले होते आणि मग प्रत्येकाचे काहीतरी भाषणं बिषणं वगैरे सगळं चालू होतं. अचानक माझा हात कोणीतरी खेचला. मग मी असं बघितलं तर माझ्या एक जण सोडून अडवाणीजी उभे होते आणि मला म्हणाले इकडे. मी जवळ गेलो. मला म्हणाले, दीदींना सांगशील का की ज्योती कलश छलके म्हणतील का त्या? मला म्हणाले, ते इतर कोणाचं ऐकतील असं वाटत नाही. काय लोकांचे गैरसमज असतात मला माहिती नाही. मी म्हटलं मी प्रयत्न करतो. पण मी दिदींपाशी गेलो, दिदींना म्हटलं की असं असं आहे, अडवाणीजी म्हणतात की ज्योती कलश छलकेच्या एक दोन ओळी तुम्ही म्हणाल का? त्यांनी दिदींनी असं हळूच अडवाणीजींकडे बघितलं, माईक हातामध्ये घेतला. तोपर्यंत तो मधला माणूस बाजूला गेला होता, माझ्या बाजूला अडवाणीजी उभे होते. आणि आता काय दिदी गातात म्हटल्यानंतर आपण ती गोष्ट अनुभवतो. मला हुंदक्याचा आवाज ऐकू यायला लागला. मी असं बघितलं तर माझ्या बाजूला अडवाणीजी रडत होते. बरं, आता वयाचं अंतर इतकं की आपण असं विचारू शकत नाही का बरं रडताय. मी सोडून दिलं ते. कार्यक्रम संपला वगैरे. वर्षभरानंतर मला पुन्हा एकदा अडवाणीजींबरोबर भेटण्याची संधी मिळाली. दिल्लीत होतो मी आणि त्यावेळेला मला असं वाटतं, मी एक त्या 15 एक वर्षापूर्वीची गोष्ट असेल, 15 जास्तीच. त्यावेळेला फारशी छळायचे नाहीत, कुठे चाललात, कोणाला भेटताय, काय करताय. त्याला एक सहज आपलं कोणालाही भेटता यायचं. तर मी अडवाणीजींच्या घरी गेलो, मग गप्पा वगैरे झाल्या. गप्पा झाल्यानंतर मी त्यांना विचारलं, म्हटलं अडवाणीजी तुम्हाला आठवते का दिदींच्या पंच्याहत्तरला तुम्ही आला होतात? म्हणाले हो आठवतं. आणि म्हटलं तुम्ही मला सांगितलं दिदींना ज्योती कलश छलके गाणं म्हणायला सांगा. हो. म्हटलं वाईट वाटणार नसेल तर एक प्रश्न विचारू का तुम्हाला? म्हणाले विचारा ना. तुम्ही रडलात का? मला म्हणाले की मी तुम्हाला जुनी माझी आठवण सांगतो आमची. 1952 साली इरॉसला किंवा रिगलला कुठेतरी भाभी की चुडिया लागला होता आणि त्यावेळेला जनसंघ त्यावेळेला मुळात स्थापन झाला होता त्यावेळेला 52 साली, आणि ती पहिली निवडणूक होती. आणि त्या निवडणुकीमध्ये म्हणजे आम्ही तिथून बाहेरून चाललो होतो, मी आणि अटलजी, आम्ही त्या थिएटरमधनं बाहेरून चाललो होतो. आम्ही बघितलं भाभी की चुडिया, आम्ही दोघेही पडलेलो, आमचा अख्खा पक्ष गेला होता.
आणि म्हणजे अंगात शक्ती नव्हती आमच्या, काय करायचं समजत नव्हतं की आता ह्याच्या पुढे राजकीय पक्ष, राजकारण हे कसं करायचं, काय पुढे कसं जायचं. म्हटलं जाऊ दे जाऊ, म्हणून आम्ही त्या चित्रपटाला बसलो. त्या चित्रपटाला बसल्यानंतर हे जेव्हा गाणं ऐकलं ते ऐकून बाहेर पडल्यावरती आम्हाला नवीन उर्मी आली आणि आम्ही ठरवलं की ह्याच्या पुढे परत आम्ही कामाला सुरुवात करायची. आणि तो आम्हाला पराभवाचा काळ मला तो आठवला आणि ती जी आम्हाला काय नवसंजीवनी मला त्या चित्रपटात आम्हाला जी मिळाली म्हणून मला रडू आलं. मला असं वाटतं की हे अडवाणींचं म्हणणं किंवा बोलणं हीच बाबूजींच्या संगीताची किंवा त्यांच्या गाण्याची ताकद सांगून जाते. एखाद्या व्यक्तीला नवसंजीवनी मिळणं आणि नवीन काहीतरी कार्यास सुरुवात करायला लावणं हीच बाबूजींची ताकद होती. गाणी आजपर्यंत अनेकदा ऐकली, गातानाही ऐकलं, परंतु भेटण्याचा योग फार काही आला नाही. मला असं वाटतं की आज तो भेटण्याचा योग सुनीलकडनं यावा चित्रपट पाहताना, अशी एक इच्छा व्यक्त करतो. दिग्दर्शक देशपांडे आणि इतर सर्व आपण सर्व कलाकार यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. मला वाटत नाही की मला थिएटर मिळवून देण्याची गरज लागेल, कळलं का? अख्खा महाराष्ट्र हा चित्रपट निश्चित पाहिल आणि सर्व चित्रपटगृहांमध्ये हा जोरात धावेल, चालणार नाही धावेल, अशी एक इच्छा व्यक्त करतो आणि आपणा सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.